akashvanimumbai, Shailesh Auti प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. ऑपरेशन सिंदूर ही केवळ लष्करी मोहीम नाही, तर निर्धार, धैर्य आणि बदलत्या भारताचं प्रतिबिंब असल्याचं प्रधानमंत्र्यांचं मन की बातमध्ये प्रतिपादन. नक्षली कारवायांविरोधातल्या लढ्याबरोबरच दैनंदिन जीवनातल्या विविध विषयांवर साधला संवाद. कर्मचारी भविष्यनिर्वाह निधीतल्या ठेवींवरच्या व्याजाकरता गेल्या वर्षीप्रमाणेच 8.25% व्याजदर जाहीर. फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धेला आजपासून फ्रान्समध्ये प्रारंभ. आणि मराठवाडा, विदर्भासह राज्यात जोरदार पाऊस, भाजीपाला, ज्वारीसह इतर पिकांचं नुकसान. ऑपरेशन सिंदूर ही केवळ एक लष्करी मोहीम नाही, तर ती आपला निर्धार, धैर्य आणि बदलत्या भारताचं प्रतिबिंब असल्याचं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलंय. या कारवाईनं जगभरातल्या दहशतवादाविरुद्धच्या लढाईला नवा विश्वास आणि उत्साह दिला असल्याचं मोदी यांनी आकाशवाणीच्या मन की बात या कार्यक्रमात सांगितलं. आज या कार्यक्रमाचा 122वा भाग प्रसारित झाला. ऑपरेशन सिंदूरमुळे देशभरात एकजूट आणि देशाभिमानाची भावना जागृत झाल्याचं सांगून ते म्हणाले की ठिकठिकाणी निघालेल्या तिरंगा यात्रांमध्ये त्याचं दर्शन घडतं. देशाच्या नक्षलग्रस्त भागात मूलभूत सोयी सुविधा पोहोचू लागल्याचं सांगून गडचिरोली जिल्ह्यातल्या काटेझरी गावात पहिल्यांदाच बससेवा पोहोचल्याचं उदाहरण त्यांनी दिलं. आंतरराष्ट्रीय योग दिनाला आता एक महिन्यापेक्षाही कमी काळ उरला असून प्रत्येकानं आता योगाभ्यासाशी जोडून घ्यावं असं आवाहन त्यांनी श्रोत्यांना केलं. आयुष उपचार पद्धतीला जगभरात वैज्ञानिक पद्धतीनं पोहोचवण्याच्या उद्देशानं जागतिक आरोग्य संघटनेच्या महासंचालकांसोबत सामंजस्य करार झाल्याची माहिती त्यांनी दिली. स्वच्छ भारत तसंच कचऱ्यापासून, विशेषतः टाकाऊ कागदापासून पुनर्निर्मितीबाबत देशभर होत असलेल्या प्रयत्नांची उदाहरणंही त्यांनी श्रोत्यांसमोर मांडली. जालना इथं 100% पुनर्प्रक्रिया केलेल्या कच्च्या मालापासून पॅकेजिंग रोल आणि पेपर कोर बनवले जात असल्याचा उल्लेख त्यांनी केला. 1 टन कागदाच्या पुनर्प्रक्रियेमुळे 17 झाडं वाचतात आणि हजारो लिटर पाण्याची बचत होते, अशी माहिती त्यांनी दिली. नुकत्याच झालेल्या खेलो इंडिया स्पर्धेत MAHARASHTRA च्या खेळाडूंनी रचलेल्या विक्रमांची माहिती मोदी यांनी दिली. नुकत्याच साजरा झालेल्या जागतिक मधमाशी दिनाचा उल्लेखही त्यांनी केला. गोडव्यासोबतच आरोग्य, स्वयंरोजगार आणि आत्मनिर्भरतेतही मधाचं योगदान असल्याची बाब त्यांनी अधोरेखित केली. गेल्या 11 वर्षात भारतात मधुमाशी पालन क्षेत्रात मधुर क्रांती घडून आली आहे, असं ते म्हणाले.
आज से 10-11 साल पहले भारत में शहद उत्पादन एक साल में करीब 70-75 हजार मीट्रिक टन होता था. आज ये बढ़कर करीब करीब 1.25 लाख मीट्रिक टन के आसपास हो गया है. यानी शहद उत्पादन में करीब 60% की बढ़ोतरी हुई है. हम हनी प्रोडक्शन और एक्सपोर्ट में दुनिया के अग्रणी देशों में आ चुके हैं.
मधमाशांच्या संरक्षण संवर्धनासाठी होत असलेल्या प्रयत्नांबद्दल सांगताना त्यांनी पुणे इथल्या अमित यांच्या प्रयत्नांचा उल्लेखही केला. याबाबत अमित यानं आकाशवाणीकडे आपली भावना व्यक्त केली.
सर्वप्रथम PM मोदींना मी धन्यवाद करू इच्छितो, कारण मी एक्सपेक्ट केलं नव्हतं माझं नाव येईल. खूप खूप छान वाटतंय, म्हणजे एवढं काम केल्यामुळे, मधमाशांवरती काम केल्यामुळे देशाला ते जाणीव झाल्यासारखे वाटतंय. मला या कामाला अजून पुढे न्यायचंय. आता मी फक्त पुण्यामध्ये करतोय. माझा उद्देश अख्ख्या भारतामध्ये मधमाशाचं संवर्धन करणं असं आहे.
गेल्या केवळ 5 वर्षांच्या काळातच गुजरातच्या गीर जंगलातली सिंहांची संख्या 674 वरून 891 झाल्याचं प्रधानमंत्र्यांनी सांगितलं. वन्यजीव संरक्षणासाठी आपल्याला कायमच जागरूक राहण्याची गरज त्यांनी व्यक्त केली. ऑपरेशन सिंदूरबद्दल नागरिक सेना दलांप्रती कृतज्ञतेची भावना व्यक्त करत आहेत. आता ऐकूया परभणी जिल्ह्यातल्या नागरिकांनी दिलेल्या प्रतिक्रिया.
कर्नल सोफिया कुरेशी आणि कमांडर व्योमिका सिंग या दोघींचं तर मनापासून कौतुक केलं पाहिजे, कारण झाशीची राणी लक्ष्मीबाई आम्ही शिकलो, शिकवतो, पण यांनी त्या लक्ष्मीबाईचा वसा पूर्ण पुढे केलेला आहे आणि पाकिस्तानला अक्षरशः पाणी पाजवलेलं आहे.
सैन्याने जे शूरपणा दाखवला तो शूरपणा हा शब्दामध्ये सांगता येण्यासारखा नाही आणि या सैन्याचं मनोबल वाढवण्यासाठी आम्ही सर्वतोपरी प्रत्येक गोष्टीसाठी आम्ही तत्पर आहोत आणि त्यांचं मनोबल आणि त्यांची शक्ती आणि त्यांची प्रेरणा ही सातत्याने वाढत राहावी म्हणून त्यांना ज्या ज्या गोष्टींची काही आवश्यकता असेल त्या त्या गोष्टी आम्ही वेळोवेळी जेव्हा लागेल तेव्हा आम्ही त्यांना देण्यास तयार आहोत.
कर्मचारी भविष्य निर्वाह निधीतल्या ठेवींवरच्या व्याजाकरता केंद्र सरकारनं गेल्या वर्षीप्रमाणेच 8.25% दर जाहीर केला आहे. याचा लाभ देशातल्या 7 कोटीपेक्षा जास्त पगारदारांना मिळत आहे. 2022-23मध्ये भविष्य निर्वाह निधीतल्या ठेवींवर 8.15% व्याज मिळत होतं. गेल्या आर्थिक वर्षात EPFOने सुमारे 2 कोटी 16 लाख रुपयांपर्यंतचे दावे निकाली काढले. ही आजवरची सर्वाधिक रक्कम आहे. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धेला आजपासून फ्रान्समध्ये सुरुवात होत आहे. या स्पर्धेत रोहन बोपण्णा, युकी भांबरी, एन श्रीराम बालाजी आणि ऋत्विक चौधरी बोलीपल्ली हे खेळाडू भारताचं प्रतिनिधित्व करतील. पहिल्या फेरीत रोहन बोपण्णा याचा सामना चेक प्रजासत्ताकाच्या ॲडम पावलासेक याच्याशी होईल. पुरुष दुहेरी प्रकाराच्या पहिल्या फेरीत युकी भांबरी आणि त्याचा अमेरिकन जोडीदार रॉबर्ट गेलोवे यांचा सामना नेदरलँड्सच्या रॉबिन हासे आणि जर्मनीच्या हेंड्रिक जेबेन्स यांच्याशी होणार आहे. एन श्रीराम बालाजी आणि त्याचा मेक्सिकन जोडीदार मिगुएल अँजेल रेयेस वरेला याचा सामना अर्जेंटिनाचा कॅमिलो उगो काराबेली आणि चीनच्या युंचाओकेट बू यांच्याशी होईल.
क्वालालंपूर इथं आयोजित मलेशिया मास्टर्स बॅडमिंटन स्पर्धेत भारताच्या किदंबी श्रीकांत याला अंतिम फेरीत चीनच्या शी फेंग ली याच्याकडून 21-11, 21-9 असा पराभव पत्करावा लागला. श्रीकांत यानं जपानच्या तनाका या खेळाडूला पराभूत करून या स्पर्धेची अंतिम फेरी गाठली होती. गेल्या 24 तासात मध्य MAHARASHTRA त काही ठिकाणी जोरदार पाऊस पडला. कोकण, गोव्यात बहुतांश ठिकाणी, मराठवाड्यात बऱ्याच ठिकाणी, मध्य MAHARASHTRA त आणि विदर्भात काही ठिकाणी पाऊस झाला. ज्या दिवशी अतिरिक्त पाऊस होईल त्या दिवशी पुणे शहरात कुठेही पाणी साचणार नाही याची दक्षता घ्या, अशा सूचना चंद्रकांत पाटील यांनी अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. कोथरूड मतदारसंघातल्या पावसाळापूर्व कामांचा आढावा पाटील यांनी घेतला, त्या बैठकीत ते बोलत होते. बुलढाणा जिल्ह्यात आज सकाळपासूनच पावसाचा प्रचंड कहर सुरू असून खामगाव, शेगाव, चिखलीसह अनेक तालुक्यात मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू असल्यानं भाजीपाला आणि ज्वारीसह इतर पिकांचं मोठं नुकसान झाल्याचं वृत्त आहे. सांगली जिल्ह्यातल्या बऱ्याच भागात गेल्या आठवड्यात दमदार पाऊस झाला. शेतात पाणी साठल्यानं मान्सूनपूर्व मशागती खोळंबल्या आहेत. शेतामध्ये पाणी साचून पालेभाज्यांचं मोठं नुकसान झालंय. येरळा, कृष्णा आणि वारणा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. जालना शहरासह जिल्ह्यात आज दुपारी 4 वाजता मध्यम स्वरूपाचा पाऊस झाल्याचं आमच्या वार्ताहरानं कळवलं आहे. MUMBAI, ठाणे, पालघर आणि रायगड जिल्ह्यातही आज सकाळपासून पावसाच्या सरी येत आहेत. रत्नागिरी जिल्ह्यात पावसाची संततधार सुरू आहे. आज सकाळी संपलेल्या 24 तासात सर्वाधिक 49.75 मिलीमीटर पाऊस राजापूरमध्ये पडला. अहिल्यानगर जिल्ह्यात जोरदार पावसामुळे कांदा पिकांचं नुकसान झालं आहे. हवामान. कोकण आणि मध्य MAHARASHTRA त उद्या बहुतांश ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह विजांचा कडकडाट आणि सोसाट्याचा वारा वाहण्याचा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केला आहे. मराठवाडा आणि विदर्भात काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह विजांचा कडकडाट आणि सोसाट्याचा वारा वाहण्याचा अंदाज आहे. तर मराठवाड्यात तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं व्यक्त केली आहे. IPL क्रिकेटमध्ये अहमदाबादच्या नरेंद्र मोदी स्टेडियमवर गुजरात टायटन्सचा सामना चेन्नई सुपर किंग्सबरोबर सुरू आहे. चेन्नई सुपर किंग्सनं निर्धारित 20 षटकात 5 बाद 230 धावा केल्या. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा गुजरात टायटन्सच्या 18 षटकात 9 बाद 147 धावा झाल्या होत्या. दुसरा सामना दिल्लीच्या अरुण जेटली स्टेडियमवर सनरायझर्स हैदराबाद आणि कोलकाता नाईट रायडर्स यांच्यात थोड्या वेळात सुरू होत आहे. सनरायझर्स हैदराबादनं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करायचा निर्णय घेतला.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. ऑपरेशन सिंदूर ही केवळ एक लष्करी मोहीम नाही, तर निर्धार, धैर्य आणि बदलत्या भारताचं प्रतिबिंब असल्याचं प्रधानमंत्र्यांचं मन की बातमध्ये प्रतिपादन. नक्षली कारवायांविरोधातल्या लढ्याबरोबरच दैनंदिन जीवनातल्या विविध विषयांवर साधला संवाद. कर्मचारी भविष्यनिर्वाह निधीतल्या ठेवींवरच्या व्याजाकरता गेल्या वर्षीप्रमाणेच 8.25% व्याजदर जाहीर. फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धेला आजपासून फ्रान्समध्ये प्रारंभ. आणि मराठवाडा, विदर्भासह राज्यात जोरदार पाऊस, भाजीपाला, ज्वारीसह इतर पिकांचं नुकसान. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया रात्री 8:35 आकाशवाणी MUMBAI च्या राष्ट्रीय बातमीपत्रात. नमस्कार.
ही कहाणी आहे एका.